मोठे वाघोदा येथे गावगुढी उभारून नववर्ष साजरे. सविस्तर असे की रावेर तालुक्यातील मोठा वाघोदा येथे दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षीही मोठे वाघोदा येथील हिंदू जनजागृती समिती व समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने गुढीपाडवा निमित्त हिंदू नववर्ष हे हनुमान मंदिर येथे गावगुढी उभारून साजरा करण्यात येते. यावर्षीही मंदिर स्वच्छता करून मान्यवरांच्या हस्ते गुढीपूजन करून नववर्ष जल्लोषात साजरे करण्यात आले. तसेच हनुमान मंदिर येथे आरती करण्यात आली व आदर्श रामराज्याची स्थापना व्हावी व शेतकरी व देशावरील येणारे संकटे दूर व्हावी यासाठी प्रतिज्ञा घेण्यात आली व प्रसाद वाटप करण्यात आला. सर्व बांधवांना हिंदू नववर्षाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळेस गावातील मान्यवर तसेच विविध संघटनांचे पदाधिकारी व गावातील हिंदू बांधव उपस्थित होते. Maharastra Satyshodhak news, Kamalakar Mali.